मोहम्मद पैगंबर जयंती सामाजिक उपक्रमाने साजरी. एफ जे ग्रुप व फैजान जहागीरदार फ्रेंड सर्कलचा उपक्रम. जगाला समता, एकेश्वरवाद, नैतिकता व शांततेचा संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त एफ जे ग्रुप जुना बाजार व फैजान जहागीरदार फ्रेंड सर्कलच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवून उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने परिसरात लाइटिंग, डेकोरेशन आणि आतषबाजीची नेत्रदीपक मांडणी करण्यात आली होती. विशेष म्हणजे नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचे वाटप रॅलीच्या आगमनानंतर करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पैगंबर जयंतीनिमित्त राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचे मान्यवरांनी कौतुक केले व समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. महाप्रसाद व इतर कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आयोजकांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.